नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 4 नोव्हेंबर 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये न चुकता शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती रिसोड येथे अवकालेले 160 क्विंटल जास्तीत दर 6,945 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,600 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मोर्शी अकोला येथे अवकालेले 307 क्विंटल जास्तीत दर 6,880 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. पाहू शकता पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले 763 क्विंटल जास्तीत दर 7,260 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,100 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे 762 क्विंटल आवक आहे, जास्तीचा दर 7,200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,180 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती येथे अवकालेले 1,083 क्विंटल जास्तीत दर 7,150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,975 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे काटोल येथे अवकालेले 5 क्विंटल जास्तीचा दर 6,691 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती दर्यापूर येथे अवकालेले 600 क्विंटल जास्तीत दर 7,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,900 रुपये क्विंटल जात आहे माहुरी तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जालना येथे अवकालेले 304 क्विंटल जास्तीत जास्त दर आहे 7,051 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,775 रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव बीड येथे अवकालेले 2 क्विंटल जास्तीचा दर 6,512 रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. बघा तसे पुढील बाजार समिती औराद शहाजानी लातूर येथे अवकालेले 10 क्विंटल जास्तीत दर 6,851 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5,975 रुपये क्विंटल जात आहे पांढरा.